जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
22 तारखेला होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने देशभरात आनंदोत्सव साजरा केला जात आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील हे औचित्य साधून कागल विधानसभा मतदारसंघात जवळपास 1 लाख कुटुंबापर्यंत प्रसाद पोहोचवण्याचे कार्य करत आहेत. गडहिंग्लज नगरीत देखील आज प्रभाग क्रमांक 9मध्ये देखील मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून आलेल्या प्रसादाचे घरोघरी वाटप करण्यात आले. यावेळी जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या व 22 तारखेला आनंदोत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
22 तारखेला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आज देशभरात आनंदोत्सव साजरा केला जात आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून देखील कागल विधानसभा मतदारसंघात प्रसादाचे वाटप करण्यात येत आहे. आज गडहिंग्लज शहरातील प्रभाग क्रमांक 9मध्ये देखील राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते व तरुण मंडळीकडून प्रसादाचे घरोघरी वाटप करण्यात येत आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत सय्यद साहेब आहेत. काय सांगाल सर आजच्या ह्या प्रसाद वाटपाबद्दल?
अयोध्यामध्ये श्रीराम प्रभू यांचं मंदिराचं वास्तुसोहळा, त्याचबरोबर 22 जानेवारीला श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठाचं कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानिमित्तानं नामदार मुश्रीफ साहेब यांच्या फाउंडेशनमार्फत गडहिंग्लज शहरामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन त्यांचा महाप्रसाद व भगवा झेंडा असं श्रीरामाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आज घरोघरी फिरून प्रसादाचं वाटप करीत आहोत.
तसेच आपल्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रामगोंडा उर्फ गुंड्या पटेल आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी गडहिंग्लज शहरतर्फे देखील 22 तारखेला एक आनंदोत्सव जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. ह्याबद्दल आमच्या माध्यमातून काय सांगाल?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचं दैवत माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या मुश्रीफ फाउंडेशनकडून व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गडहिंग्लज शहरामध्ये जवळजवळ 10,000 प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक हुंबऱ्याला जवळजवळ साहेबांनी आज प्रसादाचं वाटप आज गडहिंग्लज राष्ट्रवादी शहरकडून चालू आहे आणि अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आम्ही रामाचं प्राणप्रतिष्ठापना अतिशय मोठ्या उत्सवात 22 तारखेला आम्ही मोठ्या प्रमाणात साजरं करणार आहोत. आणि खरोखर आम्हाला मनस्वी आनंद आहे की मोदीजींनी ज्या पद्धतीनं राम मंदिर उभा केलं, मी खरोखर मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सर्व रामभक्त व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच हसन मुश्रीफ प्रेमी सर्वजण आम्ही तयार आहोत. जय श्रीराम, मला गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की 22 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाच्या समोर तिथं आम्ही लाईव्ह प्रक्षेपण राम मंदिराचं दाखवणार आहोत. त्याच पद्धतीनं संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक दसरा चौकामध्ये येथे आम्ही आरतीचा कार्यक्रम म्हणजे रामांची आरती, श्री प्रभू रामाची आरती आम्ही मोठ्या उत्साहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साजरी करणार आहोत. त्याच पद्धतीनं अतिशय आनंद उत्सवामध्ये आतिषबाजीचा कार्यक्रम जवळजवळ 2 तास आतिषबाजी गडहिंग्लज शहराला पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं संध्याकाळी 7:30 नंतर आम्ही नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये भजनाचा कार्यक्रम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आयोजित केलेला आहे. तरी सर्व मला नागरिकांना विनंती करायची आहे की याचा लाभ कृपया सर्व नागरिकांनी घ्यायचा आहे.
तुम्ही देखील या आनंदोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. कशा प्रकारे सर्व देशवासियांना शुभेच्छा द्याल या सोहळ्याचा काय कशा प्रकारे माहिती द्याल आमच्या माध्यमातून?
राम भक्तांच्या गडहिंग्लजकरांच्या कडून शुभेच्छा देतो. असंच आमचे दैवत नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेब यांच्या फाउंडेशनमार्फत आम्ही आज सर्वजण रामभक्तांच्या याच्याकडून आम्ही वार्ड क्रमांक 9 आमचे दैवत गुंडू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं वार्डात परत हारून सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं घरोघरी जाऊन प्रसाद आमच्या साहेबांनी पूर्ण घरोघरी पूर्ण देण्यासाठी सगळ्या सहकाऱ्यांच्या मार्फत रामभक्तांच्या मार्फत आम्ही हे निवेदन करून प्रत्येकांच्या घरापर्यंत देत आहोत. 22 तारखेला हा आतिषबाजी मी पूर्ण महाआरती करून आम्ही गडहिंग्लजकरांच्याकडून शुभेच्छा देतो.